नमस्कार. पुण्यनगरीच्या ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर येथे आपण अक्षय तृतीया आणि महाराष्ट्र दिनानिमित्त रांगोळीची कलाकृती करत आहोत. कलाकृती खूप सुंदर आणि नक्कीच तुम्हाला आवडेल अशा पद्धतीने होण्या करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फ्रेंड्स, बहुत ही सिम्पल क्रिएशन हे आपण करत आहोत. याच्यामध्ये फक्त जय महाराष्ट्र आपण लिहिणार आहोत. त्याचबरोबर इथे या ठिकाणी आता आपण अक्षय तृतीयेसाठी आंबा आणि बाकीच्या गोष्टी काढून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बऱ्याच वेगवेगळ्या कलाकृती तुम्ही बघितल्या असेलच आपल्या यूट्यूबवरती, आणि जर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. टूलच्या माध्यमातून आपण इथं जय महाराष्ट्र असं लिहिलेलं आहे. आशा करत आहोत की तुम्हाला खूप सुंदर वाटलं असेल आणि या संदर्भातला छोटासा शॉर्ट किंवा रील म्हणा आपण हे बाकी सोशल मीडियावरती अपलोड केलेले आहेत. खाली आपण आंबा काढत आहोत आणि आंब्यावरती छोटंसं पानसुद्धा काढत आहोत. आंबा आणि बाकी क्रिएशन्सच्या वेळेस काही वाटलं नाही, पण जेव्हा रंगसंगती देत होतो त्यावेळेस हिरवा रंग दिल्यानंतर जाणवलं की अरे पानाचा रंग आपल्याला हिरवा हिरवा द्यायचाच आहे. अनफॉर्च्युनेटली थोडासा त्याच्यामध्ये फार काम करता येणार नाही, परंतु जो पानाचा रंग आहे तो थोडासा आपण लाईट शेडमध्ये देऊ, कदाचित तो छान दिसू शकेल असं मला तरी वाटतंय. बघूया, जरा वेगळा ट्राय करतोय आपण. आंबा खरं दिसत तर आहे खूप छान आणि व्यवस्थित, त्याच्यावरती हिरव्या रंगाचं काम आहे ते जरा जास्त महत्त्वाचं आहे. हिरव्या रंगातला थोडासा लाईट शेड आपण इथे देत आहोत, तो दिसताना खूप छान दिसेल असं मला तरी वाटतंय. I think खूप छान दिसतं हे आणि फोनमध्ये आयफोनमध्ये तर खूप छान क्लॅरिटी दिसते, एकदम लाईव्ह असं हे एलिमेंट्स दिसत आहे. I hope तुम्हाला खूप छान वाटत असेल बघताना. या संपूर्ण कलाकृतीमध्ये दोनच गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या होत्या आणि त्या दोन्ही गोष्टी आता आता आपण पूर्ण केलेल्या आहेत. याच्या बाहेर फक्त थोडंसं आता आउटलाईन आपण करणार आहोत. तिथे अर्थात पुण्यनगरचे ग्रामदैवत कसबा गणपती मंदिर आणि IRA RANGOLI ARTS ह्या दोन गोष्टी आपण लिहिणार आहोत. फ्रेंड्स, कलागुरूच्या अभियानामध्ये असंख्य लोक आपल्यावर जोडले गेले. कलागुरू संदर्भातल्या नवीन वेगवेगळ्या गोष्टी छोट्या मुलांसाठी आपण घेऊन येणार आहोत. साधारणपणे एक तारखेपासून त्या संदर्भातल्या कलाकृती आपण कोणकोणत्या शिकवणार आहोत या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. अर्थात रांगोळी तर असणारच आहे, त्याचबरोबर मेहंदी आणि अजूनही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पुढे पुढे तुम्ही नक्कीच पाहू शकता, समजू शकता. कलाकार या गोष्टी ज्या आहेत आपण ते खूप छान केलेल्या आहेत, कलाकृती सुंदर झालेली आहे. परंतु याच्या बाहेर थोडंसं आता आउटलाईन करायचं मला, इथे काय करू शकतो आपण किंवा इथे काय करू शकतो या संदर्भात थोडासा वेळ इथे जास्त देत आहोत. आउटलाईन केल्यानंतर कदाचित रंगसंगती काय कुठे कशी करू शकतो हे आपण बघू शकतो. परंतु मला असं वाटतं की ब्ल्यू आणि अर्थात जांभळा रंगाची शेड याच्यामध्ये आपण वापरलेली नाही, तर ह्याच दोन गोष्टीच्या शेड्स इथं आपण वापरणार आहोत. वरती आपण पुण्यनगरीचे ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर इथे असं लिहिणार आहोत आणि खाली अर्थात इथे IRA RANGOLI ARTS लिहिणार आहोत आणि बाकी कुठेतरी मस्तपैकी इरा डिझाईन आपण काढणार आहोत. कलाकृती खूप छान आणि सुंदर होणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. रंगसंगती पण खूप छान वाटत आहे. आता इथे आपण थोडंसं वांगी कलर आपण इथं कुठेतरी घेण्याचा प्रयत्न करू. रांगोळी खरंच खूप अप्रतिम वाटत आहे. प्रत्येक रंगसंगतीत आपण युटिलाइज करत आहोत म्हणून.
फ्रेंड्स, एलिमेंट्स दिखाने से पहले ये आप देखिए, ये बहुत ही बेहतरीन है. ये देखिए, सच में ही बहुत ही प्यारा और बहुत ही क्रिएटिव आर्ट वर्क है और ये शॉर्ट्स के माध्यम से हमने इसका शूट किया है. फ्रेंड्स, हम चाहते हैं कि आपको भी बहुत यूनिक चीज़ें दिखाएं. ऑनेस्टली काफ़ी चीज़ें यहाँ पर दिखा सकते हैं क्योंकि लॉन्ग वीडियो होता है, जितना हो सके उतना एलिमेंट्स दिखा सकते हैं. इन सभी एलिमेंट्स के हमने कुछ बाइफर्केशन किए हैं. इसका एक अलग वीडियो किया है, ये एक अलग वीडियो किया है. <laughs> माफ करा मध्येच हिंदीमध्ये, कारण मॅक्झिमम आपण कंटेंट मराठीमध्ये न घेता हिंदीमध्ये घेत आहोत. सो याचा एक वेगळं एलिमेंट्स केलेला आहे, याचा एक वेगळं एलिमेंट, हे एक वेगळं आणि हे एक वेगळं. सो हे खूप वेगवेगळे एलिमेंट्स आपण याच्यामध्ये तयार करा करून करून घेतलेले आहेत. तर हे शॉर्टच्या माध्यमातून जर जास्तीत जास्त लोकांनी खरंच आपल्याला सबस्क्राईब केलं, शेअर केले पोस्ट, लाईक केले, कमेंट्स केले, तर अर्थात आपण सुद्धा वेगवेगळ्या कलाकृती तुम्हाला इथे खूप छोट्या छोट्या खूप इंडीप गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा इथे प्रयत्न करू. सो I hope की आजची कलाकृती बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की नाही, आपण पूर्ण कलाकृती बघायलाच पाहिजे आणि खूप इंडीप तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू, जे कदाचित आपण ऑनलाईनमध्ये पण अशा कंटेंट्स आपण शिकवत नाही, अशा कंटेंट्स तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करण्या नक्कीच करू. खरंच संपूर्ण कलाकृती खूप सुंदर दिसत आहे, रंगसंगती अत्यंत उत्तम दिसत आहे, जास्तीत जास्त रंग खुलून दिसत आहेत आणि मला असं वाटतं की प्रत्येक शेडकडे वेगवेगळं लक्ष आपलं जात आहे आणि त्याच्यामुळे रांगोळी खूप छान दिसते. इथे आपण IRA रांगोळी आर्ट्सचा नंबर टाकणार आहोत आणि अर्थात क्लास टाकणार आहोत. रांगोळीमधून आहे पुसून घेण्याचं काम जे असतं ना, हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्यांनी बघा तुमची रांगोळी किती फिनिशिंगमध्ये दिसते आहे आणि इथे बघा खाली थोडंसं फक्त बाहेर आलं तर दिसताना किती थोडं वेगळं वाटत आहे. अशा अशा काही बारीक बारीक कला कुसूर असतात ना, या किंवा या अशामध्ये, या अत्यंत मला तर खूप जास्त आवडतात. परंतु खरं सांगायचं तर आत्ता रांगोळीमध्ये असं वाटतं की नाही, थोडं पटकन आवरूयात आणि निघूयात. परंतु कितीही प्रयत्न जरी केला तरी कसब्यामध्ये जेव्हा रांगोळी काढायला येतो त्यावेळेस मन खूप प्रसन्न असतं आणि असं वाटतं की नाही, अजून छान करूयात, अजून छान करूयात. आज प्रचंड कामं आहेत मागे, खूप जास्त शूट्स करायचे आहेत. कलागुरु अभियानासंदर्भातल्या काही वेगवेगळ्या शूटिंग्स आपल्याला चालू आहेत, त्या सर्व थांबवून आता या रांगोळीसाठी इथे आलो आणि मला असं वाटतं की खूप वर्थ आहे, खूप छान रांगोळी वाटते आहे, रंगसंगती अत्यंत उत्तम वाटते आहे आणि ऑनेस्टली आयफोनमध्ये थोडंसं क्लॅरिटी जरा जास्त छान दिसते, म्हणून तर जरा आयफोनसाठी खर्च केला. आणि तुम्ही बघू शकता कलाकृती किती सुंदर दिसते. थोडंसं इथे जरा आपण काहीतरी वेगळं वर्क करायचा प्रयत्न करतोय आणि हे अर्थात फक्त बाहेरच्या काही चरे आपण दे देणार आहोत आणि कदाचित त्याचं शूट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. कलाकृती कशी वाटते हे नक्की कमेंट करा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा आणि अर्थात जय महाराष्ट्र. खरं तर पूर्ण कलाकृती झालेली आहे, बऱ्याच जणांच्या प्राप्तसुद्धा देऊन झालेल्या आहेत की खूप छान रांगोळी आली आहे. परंतु मला असं वाटतं की इथे थोडीशी जागा आहे, तर इथे आपलं इरा डिझाईन तर व्हायलाच पाहिजे. बाकी ओव्हरऑल इथे कुठेच फारशी जागा अशी नाही आहे. ओव्हरऑल रांगोळी खूप छान दिसतीये, वेगळा जरा आकार आहे हा. आणि थोडं फक्त मला वाटतं की जे राऊंड इथे आपण जय महाराष्ट्र केलेलं आहे थोडं छोटं असलं असतं अजून छान दिसलं असतं असं मला वाटतं. कारण इथे जो घेतला आहे आपण कलर हा थोडासा आतमध्ये आहे, तसाच इथे थोडासा बाहेर जर घेतला असता तर अजून छान वाटू शकला असता. एनिवेज वरती थोडासा छोटासा क्रिएशन्स आपण करू आणि कलाकृती इथे पूर्ण होईल.
संपूर्ण कलाकृती कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. कलागुरु या अभियानामध्ये छोट्या मुलांसाठी वेगवेगळ्या गोष्टी आपण घेऊन येणार आहोत. अधिक माहितीसाठी तुम्ही डायरेक्टली आपल्याला व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी बासष्ट चौतीस बहात्तर. शक्यतो व्हॉट्सअपच करा किंवा डायरेक्टली वेबसाईटवरती बघू शकता. वेबसाईट आहे W W W dot Ira Rangoli arts dot com किंवा W W W dot Kalaguru by Ira Rangoli arts dot com. धन्यवाद.